नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकूणच मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड प्रमाणात गाजला गेला व कुणबीसोबतच कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी यांना देखील मान्यता मिळावी या संदर्भात या ठिकाणी परिपत्रक जो आहे तो शासनास या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्रातील सर्व जे मराठा आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला पाहूया काय आहे अपडेट. एकूणच कुणबीसोबतच कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी यांना मान्यता मिळण्याबाबत महाराष्ट्र शासन माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समिती कक्ष मंत्रालय विस्तार, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई. दिनांक आहे 17 सप्टेंबर 2025. बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा एकूणच परिपत्रक आहे. पाहू शकता याच्यामध्ये काय अपडेट दिलेला आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर मराठ्यांपर्यंत पोहोचवा. प्रति सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे. विषय आहे कुणबी बरोबरच मराठा कुणबी बरोबरच कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी नोंदी मान्यतेबाबत. संदर्भ पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय दिनांक 7/9/2023. आणि दुसरं संदर्भ आहे ॲडव्होकेट मिलिंद कांबळे यांचे दिनांक 25/8/2025 रोजीचे पत्र. बघा अपडेट काय सांगतोय सविस्तर. महोदया, संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या जातीचे प्रमाणपत्र पात्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती ही विहित करण्याकरिता माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. संदर्भाधीन क्रमांक 2 येथील या पत्रान्वये ॲडव्होकेट मिलिंद कांबळे यांनी जुन्या अभिलेखात कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी इत्यादी नोंदी या कुणबी म्हणून मान्य करण्यात याव्यात, तसेच सदर नोंदी बेदखल होऊ नयेत, त्याचे पुन्हा नव्याने परीक्षण व्हावे याबाबत देखील समितीस कळवले आहे. सदर पत्र अवलोकनार्थ व उचित कार्यवाहीस्तव सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. आपला विष्णू मोहोळकर, कक्ष अधिकारी, समिती कक्ष. प्रत देखील तुम्ही पाहू शकता, उपसचिव मावक इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई. ॲडव्होकेट मिलिंद कांबळे, मुपो तालुका रत्नागिरी राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पाहू शकता एकूणच अशा पद्धतीने कुणबीसोबतच कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी यांना मान्यता मिळावी आणि न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शोध मोहिमेत वेगवेगळ्या जातीचे उल्लेख देखील समोर आलेले आहेत. कुणबी नोंदीचा शोध घेत असताना अनेक नोंदी अशा मिळाल्या ज्यामध्ये कुळवाडी, कुलवाडी आणि कुरवाडी असा देखील उल्लेख आढळत होता.
या व्यक्ती आज मराठा हीच जात लावतात आणि या नोंदीची जी संख्या आहे ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आहे. कुळवाडी हा शब्द कुळवी या शब्दाचा एक प्रकार आहे आणि त्याचा अर्थ शेतकरी किंवा शेती करणारा समुदाय असा या ठिकाणी होतो आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी समुदायांसाठी हा या ठिकाणी शब्द वापरला जातो. हा शब्द कुळ म्हणजे वंश आणि बीज म्हणजे बी या दोन शब्दापासून तयार झाला आहे. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण ही पदवी दिली, म्हणजेच शेतकऱ्यांचा राजा. या नोंदी बेदखल होऊ नये त्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीने ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली असे सरकारने नवीन GR काढून कुळवाडी, कुलवाडी अथवा कुरवाडी असा उल्लेख असणाऱ्या व्यक्तींना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला तर हजारो मराठा कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.